चल निशा, आणता बघू, फुनके आपले तयार झालेले खाण्यासाठी मला.
आणले आणि बघा, खूप छान असं रेडी केलेलं ताट. तर तुम्हाला इथे दिसत असतील, मी छान असा कांदा टाकलेला आहे. तर याच्यासोबत कच्चं तेल खातात. या इकडे बघा, तर मी एक काप करून घेतलेलं आहे. तर मग म्हणे आपल्या हे चुरा तर बघा, आपल्याला हे डाळीचे फुनके बनवायचे. तर आपल्या ज्या मिक्स डाळी असतात या रात्री भिजत टाकलेल्या आहे. तर याच्यात ही आपली मुंगाची डाळ आहे आणि हरभऱ्याची डाळ आहे, हे बघा, आणि मठाची, अशा तीन प्रकारच्या याच्यात डाळी आपण भिजत टाकलेल्या आहे रात्रभर. तर आता आपण हे दळणार आहे आणि पुढे आता ही रात्रभर पहिले आपण भिजत टाकणार आहे. आता ही मी भिजत टाकलेली, तर तुम्हाला मी सकाळी दाखवते. हे आहे मिक्स डाळीचे फुनके.
The next day.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and mummy Recipe.
recipe.
तर आज गावाकडचा एक अजून छान एक रेसिपी मम्मी घेऊन आलेली आहे. ती गावाकडे होत असते, आपल्याकडे पण होते. तर डाळीचे फुनके, तर आज मम्मी ते बनवणार आहे.
फुनके.
तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि ती डाळ कधी भिजवली वगैरे सगळं ती मम्मी तुम्हाला सांगेल. चला मग आपण ते बघूया.
हो, चला मग.
चला.
तर त्याच्यासाठी मी रात्री डाळ भिजत टाकलेली आहे. आणि डाळी किती किती प्रकारच्या आहेत ते पण सांगते मी. मुगाची, हरभऱ्याची आणि मठाची या तीन प्रकारच्या डाळी आहेत. आणि हा कांदा आहे.
तर हे बघा, हे दोन कांदे चिरलेले आहे.
हो.
आणि हे बघा, हे
हिरवी मिरची आहे, अद्रकचा थोडा तुकडा आहे, कोथिंबीर आहे आणि जिरं घ्यावं लागेल.
लसूण,
हा लसूण आहे आणि चवीनुसार आपण मीठ टाकूया.
हे चवीनुसार मीठ. तर इकडे आपले जे मसाले आहेत ते आपल्याला जिरं लागणार आहे याचं, यातलं.
हो.
आणि ही बघा, ही जाळी आहे आमच्याकडे. जेव्हा आपण छान असे वाफायला ठेवू तर यात तेल लावून आपण ठेवणार आहे.
हो.
ही ती जाळी आहे.
हो.
तर साहित्य तुम्हाला समजलं असेल, या तीन डाळी आहे, ह्या तुम्ही बघितलंच, मी भिजत टाकलं होतं. तर आता हे छान भिजल्या गेलेली आहे. हे मिक्सरचे भांडे हे मी इथं ठेवलेले आहे. आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. आता कसं कसं करायचं मी तुम्हाला दाखवते. बघा, मिक्सरमध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकले. तर ह्या मिरच्या, ह्या लोंगी मिरच्या आहे. तर आता हे आपल्याला दळून घ्यायचं आहे.
जिरं टाकते.
आता हे जिरं पण आहे, तेही आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मग मी किती, हे बघा, एक चम्मच.
टाक. हां, बस.
आता हे आपल्याला दळून घ्यायचं. हे मी दळून घेते. डाळीचे फुनके तिकडे गावाकडे खूप करतात ना.
हो.
छान दळला गेलेलं आहे आपलं बारीक. आता हे मी साईडला ठेवते. हे बघा, छान आपलं बारीक दळलं गेलं आहे. आता हे मी काढून घेते.
बारीक दळायचं आहे, कारण की जिरं पण आहे ना, तर व्यवस्थित दळलं गेलं पाहिजे. बघा छान दळलं गेलं. आपण ज्या डाळी भिजत टाकलेल्या आहे, आता मी हे दळून घ्यायचं आपल्याला. मम्मी दिसत असेल, बसली मम्मी, मला सांगते मम्मी, मी तसं करते. मग पाणी वगैरे नाही टाकायचं ना?
नाही.
काहीच नाही ना? हां, हे बघ, हे जे उरलेलं पाणी त्याचं म्हणजे मम्मी म्हणे पाणी टाकायचंच नाही आपल्याला, असंच दळून घ्यायचंय.
चांगल्या भिजलेल्या डाळी असतात, त्याच्यामुळे पाणी टाकायची काही गरज नसते.
गरज नसते. छान. आता हे बघा, मी दळायला घेते डाळी. तर बघा छान दळल्या गेलंय, पण थोडे काही ठिकाणी डाळी थोड्या तुम्ही बघितलंच, एक दोन अशा डाळीचे दाणे दिसत होते. परत एकदा थोडं दळून घेते. चेक करते, मम्मीलाही दाखवते. पाणी काहीच टाकलेलं नाहीये. हे बघ मम्मी.
छान झालं. छान.
दळायचे परत.
नाही, बघ.
ओके ना? म्हणजे थोडं नॉर्मल, थोडंसं अशा थोडं अबधबड राहील चालेल ना?
जाडसर ना? हा.
तर बघा, छान आपलं दळून झालेलं आहे.
आता ते एका भांड्यामध्ये काढून
हे बघा, आता हे मी एका भांड्यात काढून घेते. तर बघा, मी हे सगळं जे दळलेली डाळीचं हे सगळं काढून घेते एका कटोऱ्यात. पाणी बिलकुल वापरलं नाही मी. मी तर खूप लकी, तुम्हाला माहितीच आहे. मम्मी छान माझ्यासमोर बसलेली असते, मला सांगत असते रेसिपी. सगळ्यांना असं सगळ्यांचे खरंच नशीब नसतात का आईजवळ रोज यायला पण मिळतं आणि छान छान रेसिपी पण शिकायला मिळते मम्मीकडून मला. छान झालंय आपलं भिजवून. कुकर घेतलंय, यात मी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला हे वाफवून घ्यायचे. तर खाली एक लिंबू टाकते अर्धा.
बस का? मग गरम होऊ द्या.
मिरची दळलेली, जो मसाला आपण याच्यासाठी तयार केलेला होता तो, आणि ह्या डाळी दळल्या, त्याच्यासाठी मी चवीनुसार मीठ घेते. हा कांदा आहे, थोडी हळद आहे आणि ही मिरची दळलेली मी यात टाकते आता बघा. ते ज्या जुन्या असतात त्या मुलींना जमत नाही, तर तुम्ही तिला म्हटले तू बघत राही, मी करते ते तसं तसं, आणि तू साईडला बस. तर मी आता थोडीशी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि आता हा कांदा टाकते मी. आता कांद्याने छान लागतं ते. याला गावाकडे फुनके म्हणतात, डाळीचे फुनके.
फुनके.
तर आम्ही आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचे आपल्याला. कांदा बिंदा जो बी काही मी मसाला टाकलेला तो मस्त मिक्स घ्यायचा, फेटून घ्यायचा असं मस्तपैकी. आणि गावाकडे कसं पातेल्यात असा दाथूर असतो, तुरखट्टी तुरीच्या ज्या शेंगा असतात त्याचे जे झाडं असतात त्याच्या त्या बारीक बारीक काडक्या आणून आणि त्याचा दाथूर बनवतात आणि ते पातेल्यात ठेवतात गरम पाण्यामध्ये आणि त्याच्यावर हे फुनके टाकतात. तर मी 2-3 वर्ष ज्या गावाकडे गेली होती, आमच्या गावाकडे ते आणलेला होता, पण ते सांभाळून ठेवला. पण आता किती दिवस सांभाळून ठेवणार, तर त्याच्यामुळे मी फेकून दिला. आता मी माझ्या गावाला सासरी गेली ना तर तिकडनं मी तो घेऊन येणार आहे आणि तुम्हाला दाखवेल, तो पण प्रकार मी दाखवेल तुम्हाला.
ह्या कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, आपल्या वाफून घ्यायचे. तर हे बघा आता ही जाळी आहे, थोडंसं याला तेल लावून घेते, म्हणजे जेव्हा आपण काढू तेव्हा ते चिटकायला नको.
हो.
छान स्प्रेड झालंय. ओके, तर आता मम्मी कसं ठेवते बघा, थोडा तेलाचा हात घेते मम्मी. मम्मी आणि जाळी ठेवून घेतली आहे.
हा, ते कुकरमध्ये ठेवले ना त्याच्यामुळे मग चटकन.
मग जाळी हा परत जेव्हा आपण ठेवू तर अवघड जाईल ठेवायला. हा.
हो, हे बघा.
तर मम्मी छान अशा आकारात ठेवलेले आहे बघा. आणि काही घाबरून जायचं कारण नाहीये, छान एकावर जरी केले तरी ते वेगळे होऊन जातात ना मम्मी.
हो.
ठेव मम्मी.
टाकलेले आपण आता कुकरला झाकण लावू आणि त्याच्या 4 शिट्ट्या घेऊ आपण, मग ते लगेच होतील, कारण असं पातेल्यात फार वेळ लागेल ना, त्याच्यामुळे कुकरमध्ये मी ठेवलेले आहे ते. त्या कुकरचं झाकण लावा.
तर आपल्याला शिट्ट्या किती घ्यायच्या मम्मी?
4 शिट्ट्या घेऊ आपण याच्या.
चालेल. झाकण लावलंय, आता छान 4 शिट्ट्या होतील. मम्मी तुम्हाला पुढे दाखवते. एक शिट्टी झालेली आपली.
A few moments later.
तर हे बघा आता आपले हे छान वाफून झाले, शिट्ट्या पण झालेल्या आहे. आता मी याचं झाकण काढून घेते. बघा छान मी कुकरमधून काढून घेतले आणि खूप सुंदर असा सुगंध येतोय. अरे बघा वाफच निघतेच आहे, अजून गरम आहे भरपूर. तर आपले जे फुनके आहे ते रेडी आहे. अरे बघा आपण खाली त्याला त्या जाळीला तेल लावल्यामुळे काही चिटकलं नाहीये. हे बघा पूर्ण. तर जे हे फुनके आहे ते आपल्याला असे कट करून घ्यायचे. हे बघा ते आता मी मम्मीला खायला मस्त देणार आहे. हे झालेले आहे, आपल्या काही तळायचे वगैरे नाही. हे असेच पोळीसोबत खातात, भाकरसोबत खातात. आता ते कसे खातात आता मी मम्मीला देते, तुम्हाला सांगते पण. हे बघा किती छान आपल्या छान अशा वड्या तयार झालेल्या आहे. हे बघा हे आता मी अशा कट करून घेतल्या, तळायच्या वगैरे नाहीये. आता मी मम्मीला जेवायला देते.
चल निशा, आता बघू फुनके आपले तयार झालेले खाण्यासाठी मला
आणले. आणि बघा खूप छान असं रेडी केलेलं ताट तर तुम्हाला इथे दिसत असतील. मी छान असा कांदा टाकलेला आहे. तर याच्यासोबत कच्चं तेल खातात. या इकडे बघा, तर मी एक काप करून घेतलेलं आहे. तर मग म्हणे आपल्या हे चुरायचं ते पण म्हटलं मी असं करून ठेवलं. तर तू आता छान हे साईडला करून मस्त याचं चुरून घे थोडंसं.
हे ना असे चुरूनच खातात आणि त्याच्यावर ना खायचं तेल टाकतात.
आता हे कसं खायचं बघा तुम्ही. गरम भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, चपाती, लहान मुलांना पण खूप आवडेल हा आयटम, खूप छान आहे.
हो हो.
मम्मी कशी चुरते.
गावाकडं तर हे तर असं मिळतच नाही, पातेल्यात शिजवतच नाही, लोक नाव ठेवतात असं शिजवल्यानंतर पातेल्यात.
हे जे आहे परत मी नाव सांगते, याला म्हणतात फुनके, डाळीचे फुनके.
फुनके. इकडं मुटकुळे बोलतात.
हा, आणि डाळींचे वेगवेगळ्या डाळींचे हे पण असतात, बेसन, हा ना मम्मी? मग ते बेसन.
हो, हे कांदा टाकून बेसन पण करतात, मोकळं बेसन डाळीचं.
ते बघा आता मम्मीने चुरलं आहे छान. हे बघा आता बघा, आता हे टाकते कच्चं तेल, आपलं खायचं जे आहे आपण वापरतो ते स्वयंपाकासाठी. आता ही एक आहे पोळी. आता मम्मी मस्त ताव मारणार आहे.
चला मग या खायला.
<laughs> खाऊन दाखव मम्मी सगळ्यांना. हा कांदा पण ठेवलाय. ओहो,
तुम्ही नक्की करून बघा, खूप छान प्रकार आहे. कधी कधी आपल्याला भाजीचा कंटाळा येतो, पटकन 2-3 प्रकारची डाळ टाकायच्या, रात्रीच्या भिजत सकाळी लगेच करायचं. माझं आता जेवण करून झालेलं आहे.
छान. हा, मम्मीचं छान जेवण झालं आता, मस्त टम पोट भरलेलं आहे.
मस्त फुनके खाल्ले मी, कोरडे पण खाल्ले चुरून. काही काही लोक काय करतात शहरामध्ये इथं हे मुटकुळे केले का कढी खातात, पण गावाकडे काही असा प्रकार होत नाही. गावाकडे कढी वगैरे काही करत नाही. तर मी एक गोष्ट सांगते तुम्हाला माझ्या आईच्या याची. मी ज्यावेळेस लहान होती त्यावेळेस आमची आई काय करायची, पटकन दिवशी काही भाजीला नसायचं तेव्हा तर 2-3 प्रकारच्या गावाकडे अशा फोतरांच्या जाळी राहतात, चवळीची, मुगाची, सगळ्या फोतरांच्या डाळ राहतात. गावाकडे काही अशा पॉलिश केलेल्या डाळी नसतात. पटकन भिजत टाकले, रात्री सकाळी वाटलं पाटावर दणा दणा वाटलं, पटकन चुल्यावर केलं, दाथूरवर ठेवून दिलं, पटकन केलं आणि लगेच आम्हाला वाढून दिलं का घ्या हे 2-2 घ्या आणि चुरा आणि तेल टाका आणि खा. असं गावाकडचा प्रकार होता. परिस्थिती नाजूक होत्या पूर्वीच्या आणि गावाकडच्या लोकांना काय असं एवढं पातळच पाहिजे आणि सुकच पाहिजे हा प्रकार कधी नव्हता. फक्त दिवस काढण्याचं होतं त्यांना, कारण का मुलं परिस्थिती नाजूक असल्याने मुलं मोठी करण्याचं त्यांना वाटायचं का आपले मुलं कधी मोठी होतील आणि कधी आपल्या परिस्थिती सुधरेल, त्यानुसार गावाकडे लोक वागायचे. तशीच माझ्या आईचाही प्रकार होता. आमच्या घरची पण परिस्थिती गरीबच होती, आई वडील आमचे गरीब होते आणि गावाकडे शेती आई वडिलांची, पण शेतीमध्ये फक्त देवाच्या पाण्यामुळेच आम्हाला जे काही मिळायचं ते देवाचा जो पाऊस यायचा त्याच्यावरच आमचं शेतातलं धान्य पिकायचं. इतर वेळेस आमच्या शेतामध्ये काही विहीर वगैरे नव्हती, तर त्या धान्यावरच जे धान्य पिकत होतं त्या धान्यातच वर्षभर आमच्या आई वडील काढायचे. त्याच्यात डाळी साडी जे बी काही असेल ते ते करायचे पावसाळ्यामध्ये आणि असा ते त्यांचा उदरनिर्वाह करायचे एक वर्षाचा. तर मी सगळं काही माझ्या आई वडिलांनी, माझ्या आईचं शिकलेलं आहे आणि तेच मी माझ्या मुलींना सांगते का बघा माझ्या आईची वडिलांची अशी परिस्थिती होती, आपण त्या परिस्थितीतून पुढे आलेलो आहे, आपण कधीही ते दिवस विसरायचे नाही. आणि आता तुम्ही पण मी जसे करते तसं तुम्ही पण शिका, तुम्ही पण तुमच्या मुलांना दाखवा का असे असे हे करतात. सगळे प्रकार आपण खायला पाहिजे, असं नाही काही सुक्कं आहे मग हे खायचं नाही याने आपल्या पोटात दुखेल, हा प्रकार कधी होत नाही. सगळं खायचं, सगळं शरीर निरोगी ठेवायचं, हेच मी तुम्हाला सांगते. नक्की हा तुम्ही ट्राय करा.
आणि आता तुम्ही ज्याही एवढ्या मुली आहेत त्या पण मम्मीला पण असं वाटायला माझ्या पण मुलीच आहे आता ह्या ज्या जेवढ्याही आहे तुम्ही कमेंट्स करतात तर आवर्जून तुम्हीही ट्राय करा.
हो.
खूप सोपी आहे, तुम्हालाच माहिती आहे. फक्त आपण डाळ भिजवलेली आहे रात्रभर जे आहे ते, आणि छान कांदा जे आहे सगळं मी तुम्हाला दाखवलं. खूप सोपी ही रेसिपी, वाफून घ्यायचं आणि छान आपल्याला कच्चं तेल करून त्याच्यावर टाकून मस्त खायचंय.
कोणी खातं कोणी नाही खात. आता मला पुरी पण मी खिचडीमध्ये पण
हा, मम्मीला आवडतं. मम्मी पिठलं आहे ना, पिठलं करते ना, त्याच्यावर पण तेल मम्मीला लागतंच. काही नाही, खिचडीवर पण कच्चं तेल टाकते आणि मस्त ते लोणचं पापड.
हा, खिचडी करतो मी. हा. आणि तुम्ही परत मला मावशी मला तुम्ही किती प्रमाण ते दाखवले, एक एक वाटी सगळं डाळी घ्यायच्या, मुगाची, मठाची, हरभऱ्याची, कोणी चवळीची पण टाकतात.
सोपी.
आमच्या गावाकडं शेतामध्ये राहायची चवळीची तर चवळीच्या डाळीचं. गावाकडे कशा अख्ख्या डाळी मिळत नाही, जो चूर असतो या डाळ्या करतात घरी आणि त्याचे जे तुकडे तुकडे पडतात ना ते साचून ठेवतात गावाकडे लोक आणि त्या चुराचे हे फुनके करतात.
हम्म.
आणि आम्ही पण गावाकडे असेच करायचो, चुराचीच फुनके करायची. माझी सासूबाई पण अशीच करायची. आणि गावाकडे चूर असे आजूबाजूला करतात डाळी तर एकमेकांना देतात, तसं इकडे शहरामध्ये नाही देत.
हम्म.
तर शहरामध्ये आपल्याला अख्ख्या डाळी टाकावं लागतात.
हम्म. पण छान आहे नाही का, जेव्हा आपल्याला नाही सुचत काही, आता आपल्याला काय बनवायचंय पण आपल्याला भूक पण खूप लागलेली, काय नाही पटकन अर्ध्या तासात ही रेसिपी होते, असं काही अवघड पण नाहीये.
हो,
छान इकडे फुनके झाल्या, इकडे असं गरम गरम चपाती आणि मस्त छान हा बेत होतो. छान आहे ही रेसिपी, खूप सुंदर आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? छान मम्मीने पण मम्मीचा किस्सा एक सांगितला आईचा, जेव्हा आजी होती तेव्हा मम्मी कशी पटकन आजी सगळ्यांना, त्यांचे भाऊ होते, बहीण म्हणजे जेवढे आहे तर सगळ्यांना खाऊ घालायची मम्मी गरम गरम आजी. तर असं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आणि काही नाही, काल आपण जेही प्रसाद वाटला तर एक दोन सबस्क्रायबर बोलल्या तुम्ही आमच्या इकडे येऊन गेला, तर आम्हाला खूप छान वाटलं. मला त्यांनी कमेंट केला का ताई तुम्ही आमच्या इकडे येऊन गेला, आमचं विठ्ठल आम्ही तिकडेच राहतो, तर छान वाटलं नाही का. तर आम्ही काय आधी अनाउन्समेंट नव्हतं केलं, असं आमच्या मनात पण नव्हतं. एक जस्ट रात्री असं माझ्या मनात आलं, म्हटलं चला आपण करतोच, आपण जे नेहमी जात असतो पण एक थोडंसं प्रसाद पण देऊया म्हटलं नाही का. एक थोडंसं मनालाही प्रसन्न वाटलं, खूप छान वाटलं तिथे जाऊन आम्हाला का आपण प्रसाद दिला, त्याचं काही कौतुक नाहीये पण छान वाटलं एक नाही का, आपल्याला मन एक थोडंसं हा बरं वाटलं आपल्याला, तेवढंच एक हा.
माहिती पण मिळाली ना आपल्याला, तिथं आजूबाजूचं माहोल बघितलं आपण.
तर असं आहे आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.